मिरजेत हल्ला करण्याचा प्रयत्न झालेल्या त्या खुनातील आरोपींना न्यायालयीन कोठडी, मोठ्या कडेकोट पोलीस बंदोबस्तामध्ये न्यायालयीन कोठडीत रवाना. गणेश तलाव येथे निखिल कलगुटकी याचा जुन्या वादातून निर्घृण खून झाला होता. मिरज शहर पोलीस ठाणे येथे खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर या गुन्ह्याचा तपास मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या पथकाने आरोपींचा कसोशीने शोध घेऊन 2 विधिसंघर्षितांसह 14 आरोपींना अटक केली होती. गुन्ह्यातील आरोपी सलीम पठाण, चेतन सुरेश कलगुटकी, विशाल बाजीराव शिरोळे, सुहेल जमीर लांचोळी यांनाही अटक करण्यात आली होती. त्यांना मिरज शासकीय रुग्णालय येथे वैद्यकीय तपासणीसाठी घेऊन गेले असता त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न पोलिसांनी हाणून पाडून वंशवाली याला अटक केली. त्याचे आणखीन साथीदारही महात्मा गांधी पोलिसांनी अटक केलेले आहेत. या सर्व आरोपींवर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्याने पोलिसांनी या आरोपींच्या सुरक्षेमध्ये वाढ केली होती. आज या आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली. निखिल कलगुटकी खून प्रकरणी आणखीन 3 आरोपी अद्याप परागंदा असून मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा आणि त्यांचे पथक या आरोपींचा शोध घेत आहेत.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आमच्याकडे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्हा रजिस्टर क्रमांक 387/2025, ज्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम 103(1), 189, 190 3(5), त्यासोबतच संघटित गुन्हेगारीशी निगडीत असलेले कलम 111, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम 37(1)(3), 135 अन्वये दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे. तपास सुरू असताना आत्तापर्यंत सदर गुन्ह्यामध्ये यापूर्वी 7 मेजर अक्युज्ड आणि 2 बाल अपचारी हे ताब्यात तत्काळ घेण्यात आले होते. यानंतर माननीय रेंज IG Sunil Phulari sir, तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, त्यासोबत अपर पोलीस अधीक्षिका कल्पना बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस स्टेशन टीम तसेच मिरज उपविभागातील अधिकारी अंमलदार यांची वेगवेगळी पथके करून यातील पुढील आरोपींचा, परागंदा आरोपींचा आम्ही शोध घेत होतो. सदर शोध घेत असताना आज आम्ही पुढील 4 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यामध्ये आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: सलीम गौस पठाण, चेतन सुरेश कलगुटगी, विशाल बाजीराव शिरोळे आणि सोहेल जमीर तांबोळी यांना आम्ही आज अटक केलेली आहे. यातील पुढील आरोपी तसेच इतर अजून कोणी साथीदार असतील तर त्यांचा शोध घेण्याचे काम सुरू आहे. त्यासोबतच माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार यामध्ये योग्य तो तपास करून योग्य कलमान्वये याचे चार्जशीट केलं जाईल.
Bureau report, SBN Marathi, Miraj.